18व्या विद्रोही साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद याच्यामुळे मी सन्मानित झालो हे मान्यच मी केलं पाहिजे. परंतु मला असं वाटतं की हे पद सन्मानापेक्षा अधिक जोखमीचं, अधिक जबाबदारीचं आहे. त्यामुळं हा आनंद फारसा माझ्या चेहऱ्यावर हा राहील असं मला वाटत नाही. मी विलक्षण गंभीर झालेलो आहे मी, कारण तितक्या जबाबदारीनं आणि तितक्या जोखमीनं हे सगळं मी मांडलं पाहिजे या एका भावनेनं, या एका विचारानं मी गंभीर झालेलो आहे. मला जे मांडायचं आहे ते माझ्या भाषणामध्ये तिथे मांडणार आहे आणि विस्ताराने मांडणार आहे. ही खरी गोष्ट आहे की मराठीमध्ये लिहिणारी मंडळी ही या बाजूने बोलत नाही, या विद्रोही भाषा करत नाही आहे. समाजामध्ये, विचारांच्या मध्ये आणि जीवनाच्या सर्व क्षेत्रात आलेल्या प्रदूषणांच्या विषयी फार अतूनच्या भावनेनं आणि परखडपणे बोलत नाही, खरी गोष्ट आहे. याची सारखी गेले म्हणजे मी अध्यक्ष झालो म्हणून बोलतोय असं नव्हे, तर गेल्या 1.5-2 वर्ष तरी किमान मी सारखं विचार करतोय की ह्याच्यावर कोणीच का बोलत नाही आहे. दरम्यानच्या काळामध्ये आमच्याकडे ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झाले, साहित्य अकादमीचे पुरस्कार जाहीर झाले, राज्य पुरस्कार तर खैरातीसारखे वाटलेले आहेत. ही सर्व मराठींच्या लेखकाविषयी बोलतो मी, त्या सर्वांची क्षमा मागू. परंतु जे चाललेलं आहे तुमच्या भोवती, तुम्हाला कधीतरी ते जाणवत असेल, त्याच्याविषयी तुम्ही का बोलत नाहीये? डोळे सर असं म्हणाले, हे मराठीत दिसत नाहीये. मी परखडपणे बोलणारा जर माणूस असेल तर मी एक सांगू इच्छितो आपल्याला की सर, विद्रोह करण्यासाठी सुद्धा तुमची नैतिकता तेवढी असली पाहिजे. तुमच्या ठिकाणी जर नैतिकता नसेल तर तुमच्या विद्रोहाच्या भाषेला किंमत शून्य आहे. तुमच्या भाषेला वजन प्राप्त व्हावं अशा प्रकारची तुमची जर नैतिकता नसेल, तुमचं आचरण नसेल, प्रत्यक्ष जीवन आणि तुमचं लेखन याचा जर काही अनुबंध नसेल, तर तुमच्या विद्रोहाला काय जाळायचं आहे? तुम्ही काय करणार आहात? साहित्य अकादमीसह सगळ्या पुरस्कारांचा जर आपण विचार करा सर, आपण खूप चांगले वाचक आणि अभ्यासक आणि रसिक आहात आणि विचारवंत पण आहात, की एकीकडे आम्ही साहित्य अकादमीचा पुरस्कार घेतो आहोत, आम्ही राजपत्रित अधिकारी आहोत, आम्ही 3 वेळेस सामाजिक गुन्ह्यानिमित्त आम्ही सस्पेंड झालेलो आहोत.
आणि आम्ही इथल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांविषयी, सामान्य माणसांच्या प्रश्नांच्या विषयी, मराठी माणसांच्या प्रश्नांविषयी बोलतो आहोत. काय विद्रोह आहे तुमचा? एवढा मोठा विद्रोह आहे, कोण दखल घेणार याची? आणि त्याला धार निर्माण कशी होणार? म्हणून मी आपल्याला म्हणालो की जर तुम्हाला विद्रोह करायचा असेल तर आपण बोलात की काही गोष्टींचा त्याग करावा लागतो. विद्रोहाचा मार्ग हा सोपा नाही आहे. आज उठलो आणि मी विद्रोह करायला निघालो असं होत नाहीये. खूप हात पोळून घ्यावे लागतात, पाय जखमी करून घ्यावे लागतात, मनावरच्या जखमा सुद्धा झेलाव्या लागतात, तेव्हा कुठे एखादा किरण हा आपल्याला दिसतो. याची तयारी आहे मराठी लेखकांच्या ठिकाणी. हे केवळ मराठी लेखकांविषयी बोलत नाही, सामान्य माणसाविषयी सुद्धा मला हे सगळं बोलता येईल आणि मी बोलणार आहे माझ्या याच्यामध्ये. बघा, साधीशी गोष्ट आहे, साधीशी गोष्ट आहे की दीड दीड वर्ष आमचा शेतकरी हा दिल्लीमध्ये मोठ्या संख्येनं तिथे थांबलेला आहे. त्याची दखल घेतली जात नाही. चुकीचे कायदे केले म्हणून तो म्हणतोय की जरा दुरुस्ती करा आपण, आणि त्यांच्या अंगावर ट्रॅक्टर घालवला जातो, माणसं मारली जात आहेत आणि आम्ही काहीच बोलत नाहीये, आम्ही काहीच बोलत नाहीये. आम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावरच साहित्य अकादमीचा पुरस्कार घेतो आणि गप्प बसतो. आत्ताही यावर्षी ज्या पुस्तकाला पुरस्कार मिळाला हे शेतकऱ्याच्या प्रश्नावरच पुस्तक आहे, रिंगण. मी ते लेखक माझे शत्रू आहे तसं नाहीये, तो माझा तरुण मित्र आहे. तो जर असता तर मी त्याला म्हणणार असतो की बा हेही मांडतो. त्याला पुरस्कार मिळाल्याचा मला आनंद आहे, परंतु हा हे जे प्रश्न आहे त्याच्याबद्दल तू का नाही बोलत? दीर्घकाळपर्यंत डोळे सरांनी उल्लेख सहकारी सोसायटी केला, सहकार खात्याचा केला, सहकार क्षेत्राचा केला, पण आणखी एक क्षेत्र त्याच्या जीवनामध्ये मुलाटे लुडबुड करत होता. आयुष्याची उमेदीची वर्ष मी त्या चळवळीसाठी घालवली. ती चळवळ ग्रामीण साहित्याची चळवळ आहे. आणि हा ग्रामीण कोणता विशिष्ट एका जातीचा माझ्यासमोर कधीच नव्हता. माझी ग्रामीणांची व्याख्या फार मोठी होती. ही चळवळ यशस्वी नाही होऊ शकली आज जर बघितलं तर. मग या चळवळीसाठी ज्या लोकांनी योगदान दिलं त्यातल्या कुणालाही राज्य पुरस्कार मिळाला नाहीये. अकादमी वगैरे तर सोडूनच द्या. म्हणजे आम्ही पंख्याखाली बसतो, सगळे काही आम्ही घेतो सुख, आणि नंतर आम्ही काहीतरी बोलायला लागतो.
जिल्हाधिकाऱ्यासारख्या पदावर आम्ही असतो आयुष्यभर. अगदी महानगरपालिकेतल्या कामगारांच्या वेतनामधून गैरमार्गाने पैसे आम्ही काढत राहिलो आणि आम्ही अध्यक्ष झालो अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आणि आम्ही बोलतो आहोत. हा विद्रोह आहे? कशी धार येणार त्या विद्रोहाला? तेव्हा तुम्हाला जर काय बोलायचं असेल तर तेवढी नैतिकता आणि तुमचं आचरण, तुमचे विचार याची कुठेतरी सांगड असली पाहिजे. हे सगळं आवश्यक आहे. अनेक दिवसापासून आपण बघतो, एक पक्षाचे दोन पक्ष झाले. एक शिवसेना होती, दुसरी शिवसेना आली. एक राष्ट्रवादी होती, दुसरी राष्ट्रवादी आली. आणि धार्मिक उच्छाद मांडणारा तो पक्ष तो आणखी वेगळा. आणि आम्ही टीव्ही लावून बसतो आहोत, आम्ही वर्तमानपत्र उघडून बसतो आहोत आणि जेव्हा आम्ही चार मित्र जमतो आहोत तेव्हा की घरामध्ये बायकोने गॅसविषयी तक्रार केलेली आम्ही ते विसरतो, कारण गॅस घ्यायला आमच्याजवळ पैसे नसतात. तो किती महाग झाला याची कल्पना नाही. जीवनावश्यक वस्तूंचं काय झालंय माहित नाहीये. कुठलेही शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेत ते सोडून द्या. अरे काय तुमची संस्कृती की ज्या संस्कृतीमध्ये तुम्ही स्त्रीला आदिशक्ती वगैरे म्हणता, आदिशक्ती वगैरे म्हणता एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला त्या स्त्रियांना भर रस्त्यामधून नग्न करून त्यांच्याशी लिंग चाळे करून आणि बलात्कार करून मारले जातं, तरी सुद्धा या देशाचा पंतप्रधान बोलत नाही, याची चीड तुम्हाला येत नाहीये? कुणी करायचा हा विद्रोह? कुणी उठायचा हे सगळं? अघोषित आणीबाणी ही आणखी वेगळा प्रश्न आहे. कुठे चाललाय तुम्ही? म्हणजे जे तुमच्या जीवनाचे प्रश्न ते करतायत, माझा सगळ्यात राग त्याच्यावर असण्यापेक्षा तुमच्यावर आहे, सामान्य माणसावर आहे. की सामान्य माणूस आपले प्रश्न हे सगळे जे आहेत ते जे आपल्या जीवनाचे निगडीत आहेत त्याच्याबद्दल आपण चर्चा करत नाही. अरे कळलं का, एवढा मोठा जत्था त्या उद्धव ठाकरेकडून आता शिंदेच्याकडे आलाय, मग शिंदेकडून आणखी कुठे गेलेला आहे? आणि कळलं का परवा अजित पवार फुटला, अहो काय त्यांचा आपसात काय, म्हणजे त्याच्यावर चर्चा आपण करतो. तुमच्या जीवनाचे प्रश्न आहेत का? कुठल्या प्रश्नावर चर्चा करतो होता आपण? तेव्हा ही जाग आपल्या मनाला अशा प्रश्नांची जाग, मी फक्त उद्या माझ्या भाषणामध्ये दीर्घ वेगवेगळ्या जो काही आहे त्याबद्दल मी बोलणार आहे, ही वेळ नाही आहे. तेव्हा या दिशेनं माझी एक <laughs> वैचारिक मांडणी माझ्या भाषणामध्ये निश्चित असेल की मी भाषण केलं आणि क्रांती झाली असं निश्चित नसतं, असं घडणार नाही, मला माहिती याची कल्पना.
परंतु माझी जी मिनमिनती पंक्ती आहे ती नाही विझू देणार मी. मी निदान ती मी लावली आहे याचा मला आनंद घ्यायचा आहे आणि मी तो घेईन. आणि असं होत नाही. आग लावण्यासाठी फार मोठी मशालच लागते अशी गरज नाहीये. आग लावण्यासाठी मशालच लागते असं नाही, एक ठिणगी पुरेशी होते. मुलाटेंचे विचार एक ठिणगीच्या रूपाने जरी समजा पोहोचले समाजामध्ये तर मला माझं जीवन कृतार्थ झालं असं वाटेल. आणि ज्यासाठी मला अध्यक्ष केलं आहे त्याचं काहीतरी समाधान होईल. बघा की एका बाजूला मी त्याही व्यवस्थेमध्ये होतो म्हणून मी बोलतोय की कोट्यावधी रुपये खर्च केले जात आहेत. आता हे मंगळ फिंगळ सांगितलं समाधान, पण त्याच्या पलीकडे आज तिथे जो खर्च होतो आहे तो त्या सगळ्यासाठी काही कोटींचा तो खर्च आहे. ज्यांना पत्र पाठवले जातात तिथे बोलण्यासाठी, परिसंवाद असेल, आणखीन काय काय असेल ते सगळे वैचारिक मंथन करण्यासाठी, ही माणसं कोण आहेत? तर ही माणसं लिहितात खूप चांगलं, भारावून टाकतात. त्यांच्या कविता ऐकल्या सुद्धा वाटतं की काय चाललेलं आहे, कुठले विचार मांडताना. परंतु हे पत्र आल्यानंतर ते पाहतात की मला प्रवास खर्च किती दिलेला आहे आणि मी स्वतःच्या गाडीनं मी तिथे येणार आहे, माझी व्यवस्था कुठे केलेली आहे आणि कशी केलेली आहे. आणि जेव्हा उभे राहिलेला असतो स्टेजवर तेव्हा मी हवेत असतो कुठल्या तरी मादक द्रव्यामुळे. ही वस्तुस्थिती आहे. हे अखिल भारतीय साहित्य संमेलनांचं ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यांना पाचारण करण्याचा रुपये उतरलं आणि हे कुणाच्या खिशातून जात आहेत याचा आम्ही विचार केला, याचा कोणी जाब विचारलेला नाहीये. आणि एक छोटीशी ही चळवळ जी नव्याण्णवपासून काम करते आहे ती आता आता कुठे आकाराला येते आहे. सगळी फटिंग माणसं, काहीही जवळ नाहीये आणि काही एक विचारांना एकत्र येतात. मला असं वाटतं की ही फार मोठी गोष्ट आहे. आपण सर्व या सगळ्या प्रवाहामध्ये मनाने याल अशा प्रकारची आपल्याकडून अपेक्षा करतो आणि थांबतो.